Hello friends, welcome back to my new vlog. तर आता संध्याकाळी पावभाजी बनवण्यासाठी घेतलेली आहे. तर याची फुल रेसिपी मी शॉर्टमध्ये अपलोड केलेली आहे. तर आता यासाठी हे साहित्य घेतले आणि इथे पावभाजी शिजलेली आहे. खूप छान अशी तर्री आलेली आहे, बघू शकता तुम्ही. आणि त्यानंतर आम्ही जेवायला घेतलेलं आहे. मस्त असे ताजे पाव देखील आणलेले आहे. तर या तुम्ही पण पावभाजी खाण्यासाठी.
ती डान्स करत गेले झोपडीला.
आणि या दिवशी एवढं शूट केलं, तर आता directly next next day morning.
काय करते ग?
तर इथं शिवात्मजाची सकाळी सकाळीच रांगोळी काढण्यासाठी
रंगोळी
काय करते?
सुरुवात झालेली आहे.
रंगोळी काढतोय.
रांगोळी येते का तुला काढता? पहिलीपासून नवीन काढली. येते का तुला काढता? उठ, चल दे ठेवून पटकन.
अरे मला उठून थोडा आहे.
हम्म
आता कुठे
बस ठेवून दे. नको काढू, तुला येत नाही काढता. ठेवून दे.
गेली?
नाही येत, ठेवून दे. कोणती रांगोळी काढली तू? अशी काढायची असते का रांगोळी बोटानी? अरे वा, असं कोण बसतं गाडीवर? चालू करता येते गाडी? येते का चालू करता? बापरे, चावी कुठे? मावशी कुठे गेली ग? ऐ, मावशीच गाव कोणतं आहे?
जापुरी.
झोपडी. तुला जायचं का गाडीवर बसून आता मग?
हे जापुरी आहे.
झोपडी आहे.
ते ते गेले मग जापुरीला.
झोपडीला गेले का?
का करते मावशी?
कोण कोण गेलं? कोण गेलं झापडीला?
जापुरीला भूत
कोण कोण गेलं?
काका.
अजून?
अजून मावशू.
मावशू. अजून? कसा आहे mango?
छान आहे.
आवडला का? खाऊन दाखव बरं. छान आहे का? अरे वा, कोणी दिला mango? कोणी दिला mango?
खाता येतो का? गोड आहे का?
नम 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 नम.
गोड आहे? गोड आहे का mango? काय म्हणायचं? काय म्हणायचं? इकडे बघ, इकडे बघ ना माझ्याकडे तोंड करून उभे राहा. अरे वा, काय ग ते बबल्स?
बबल्स.
कोणी आणले बबल्स? वाव,
वाव वाव,
किती छान बबल्स आहेत. वाव, अरे वा.
आई, तू माझ्याकडे फेक.
हम्म, थांब, तू हे पकडून थांब, सांडण व्यवस्थित पकड हा. अरे थांब, स्टॉप.
आता मी मी करतो, तू नको फेकतो.
हा ओके कर, ओके ओके.
आई
छान, कोणी घेतला तुला ते? वाव, तस लांब फेकायचं मग दिसत नाही तू, मागं उभी राहा. वाव, अरे वा,
आई फुगतच नाही.
वाव.
<laughs> छान आहे, छान आहे. कुठे गेला?
हॅलो फ्रेंड्स, तर आता मस्त असा पाऊस सुरू झालेला आहे आणि दिवसभर खूप जास्त गरम होत होतं आणि पावसाचं वातावरण देखील होतं. तर आत्ताच पाऊस आलेला आहे. तर आता शिवात्मजा मस्त पावसाचा आनंद घेते आणि त्याच्या आधीच आम्ही हे बबल्स खेळत होतो दोघीजणी. आता लहान बाळ म्हटल्यानंतर आपल्याला पण लहान व्हावं लागतं. आणि मला म्हणजे रिसेंटली एक कमेंट आली होती की फ्रेशरसाठी एक व्हिडिओ बनवा, म्हणजे फ्रेशर्सने कोणता कोर्स करायला पाहिजे किंवा कोणते क्लासेस करायला पाहिजे किंवा जॉब सर्च वगैरे कसा करायला पाहिजे किंवा माझ्या म्हणजे जॉबविषयी किंवा मी म्हणजे मी कुठल्या पोस्टवर आहे किंवा मी काय काम करते याविषयी एक व्हिडिओ बनवा म्हणून. तर मी तो बनवण्याचा नक्की प्रयत्न करेल, कारण त्यासाठी मला थोडासा निवांत वेळ आणि पहिल्या कंपनीपासून किंवा कॉलेजपासून सगळं मेन्शन करावं लागेल, तर त्यासाठी मला थोडा वेळ पाहिजे. तर मी कमेंटला रिप्लाय देखील केलेला आहे की मी म्हणजे थोडा टाईम द्या मला, मी तो व्हिडिओ नक्की बनवेल, तुमच्यासाठी नक्की घेऊन येईल असं.
तर येस, बाकी आता तर इकडं पाऊस सुरू झालेला आहे आणि खूप जास्त वातावरण आहे. अजून तर थोडाच पाऊस येतोय, पण असं वाटतं की खूप जोरात पाऊस येईल. आणि शिवात्मजाचे आजी आजोबा गेलेले आहेत लग्नासाठी, म्हणजे रात्रीचं लग्न आहे तर तिकडं गेलेले आहेत. तर आम्ही दोघीच घरी आहोत आत्ता. तर शिवात्मजाची तर पावसात भिजायचं आहे, पण आता पाऊस बंद झाला आहे. शिवात्मजा पावसात गेली तर. तर तुम्हाला अजून कोणत्या प्रकारचे व्हिडिओ बघायला आवडतील तर ते मला कमेंटमध्ये नक्की सांगा. तसं मी व्लॉग बनवण्याचा प्रयत्न करेल नक्की.
आई पावसात येणार आई
आणि मला म्हणजे मी ज्यावेळेस सुरुवात केली त्यावेळेस मला माहीत नव्हतं की माझे व्हिडिओ म्हणजे लोकांना आवडतील, तुम्हा सगळ्यांना आवडतील. पण आता जशी माझे सबस्क्रायबर वाढत आहे किंवा व्ह्यूज वाढत आहेत तसं मला आता म्हणजे वाटते की मी क व्लॉग बनवणं कंटिन्यू करावं, कारण तुम्हा सगळ्यांचा रिस्पॉन्स बघून मला खूप छान वाटतंय. आणि असंच प्रेम देत राहा आम्हा सगळ्यांना.
आई चल
आणि मी नक्कीच तुमच्यासाठी तुम्हाला जसे व्हिडिओ पाहिजेत तसे घेऊन येईल. आणि इकडं बघा शिव, आणि ही मस्ती दिवसभर चालूच असते. तर माझं म्हणजे तुम्ही म्हणता की ऑफिसचं काम, तर माझं वर्क फ्रॉम होम आहे आणि माझं काम देखील चालू असतं. तर थोडा वेळ मी शिवात्मजासाठी पण देते, म्हणजे ज्यावेळेस मला काम नसेल त्यावेळेस मी शिवात्मजासोबत देखील टाईम स्पेंड करते.
आई पाणी खेळत ना आई आई
तर आता तुम्हाला शिवात्मजा दाखवते मी, चला तर मग. काय करते तू पावसात? किती कमी पाऊस येतोय शिव. आणि बघा शिवची मस्ती.
मी झोपलो होतो ना, आता नाही पडलो मी.
आणि शिवात्मजा म्हणजे तिला उन्हाळा असो की पावसाळा, हिवाळा काही असो, शिवात्मजाला असे फुल कपडे घालायला खूप आवडतं, म्हणजे टी शर्ट किंवा जीन्स, फुल पॅन्ट असं. तर ती आता उन्हाळ्यात पण मी तिला तसे कपडे घालत होते, कारण ती दुसरे कपडे घालू देत नाही. पण तिला ना एवढं म्हणजे ॲलर्जी झाली की काय झाले, म्हणजे घामामुळं होते की कशामुळं काय माहिती, पण तिच्या गळ्याला म्हणजे खूप जास्त असं म्हणजे आपण काय म्हणतो रॅश टाईप तसं आलं आहे तिच्या गळ्याला. तर त्याच्यासाठी मी म्हणजे डॉक्टरांकडे गेली होती, तर डॉक्टरांनी सांगितलं की घाम आपला साचतो ना, म्हणजे गळ्याच्या तिथं बाळं कसे म्हणजे एक अंगावर झोपून किंवा झोक्यात झोपून घाम त्या ठिकाणी साचला जातो ना, म्हणून ते तशा प्रकारे होऊ शकतं. तर आज तिला मी थोडीशी म्हणजे ती स्किन अशी कोरडी पडू नये म्हणून थोडीशी हळद आणि तूप लावलं होतं. तर आज जरा बऱ्यापैकी फरक वाटतोय तिच्यामध्ये. आणि बघा इथं खेळ सुरू आहे. तिला पावसात भिजायचं पण पाऊस बंद झाला आहे, म्हणजे एकदम थोडा थोडा येतोय. आणि असं बघा बघू शकता असं वातावरण झालंय.
या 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 या.
या या या.
आणि असं मस्त असं वातावरण झालेलं आहे, पण पाऊस अजून म्हणावा तसं इतका जोरात सुरू नाहीये, तर पण असं वाटतंय रात्री पाऊस येईल म्हणून. आणि शिवच्या बाबांचा फोन आला होता, तर त्यांनी सांगितलं की जिकडे लग्नाला गेले ते जालना साईडला, तर तिकडे खूप जोरात आणि गारांचा पाऊस झालाय दुपारी म्हणून. पण इकडं अजून म्हणजे वातावरण आहे, पण पाऊस तर काय आला नाहीये. बघा शिवात्मजाचं काय खेळणं चालू आहे. काय खेळते बाबू?
पाणी इकडे
कुठे पाणी? काय आलंय आता हे?
हे
पाऊ पाऊस आलाय का?
पाऊस.
तू ओली नको हो ना, इकडे दाखव बरं तुला काय पाऊस आला, दाखव इकडे. थांब एक मिनिट.
असं कर, असं असं.
हो हो असं थांब थांब थांब. तर या अशामधून रॅश आलेले आहेत तिला शिवात्मजाला. ती काही शांत उभी राहत नाही, त्याच्यामुळे ते क्लिअर दिसत नाहीये. असं झालंय एकदम म्हणजे उल्ल्यासारखं. आम्हाला नुसतं खेळायचं पडलेलं असतं, नुसतं खेळायचं असतं. आता ती पावसाची वाट बघते कधी जोरात पाऊस सुरू होईल. आणि मी मागच्या व्हिडिओमध्ये पण सांगितलं की मी जास्त कॅमेरा फ्रेंडली नाही आहे, तर तुम्ही मला म्हणजे सजेस्ट करा की मी कोणत्या प्रकारचे व्हिडिओज बनवू. म्हणजे मी डेली तर दाखवते किंवा जे कंटेंट माझ्याकडे आहे ते मी तर दाखवते, तर तुमच्याकडे म्हणजे तुम्हाला काही वेगळ्या प्रकारचे व्हिडिओ बघायला म्हणजे आवडतील तर ते मला तुम्ही कमेंटमध्ये नक्की सांगू शकता. आता सध्या तरी मी माझ्याकडे जे आहे तेवढं मी दाखवण्याचा प्रयत्न करते आहे. तर असं आहे. आणि आता शिवात्मजाचं सुरू आहे खेळण्याचं प्रोग्राम, आम्ही वाट बघतोय आता कधी पाऊस येईल. चला तर मग व्हिडिओ स्किप न करता व्हिडिओ कंटिन्यू करा.
पाणी
काय खेळते शिव तू?
हे
दाखव काय आहे तुझ्याकडं?
इंजेक्शन.
इंजेक्शन. बघा इंजेक्शन खेळायचं चालू आहे आता. म्हणजे ती पाच मिनिटाच्या वर एक खेळणी रिपीट नाही करत, पाच मिनिटाच्या वर एक खेळणी खेळत नाही, ती दुसरी दुसरी खेळणी खेळायला खेळायला द्यावं लागतं. अरे तोंडावर नाही टाकायचं शिव. असा खेळ आहे आणि त्या खेळामध्ये आपल्याला पण सहभागी व्हावं लागतं, म्हणजे आपल्याला खेळायचं नसेल तरी बळजबरी खेळावंच लागतं. असा खेळ चाललेला आहे आता इकडं शिवात्मजाचा. आणि पावसाचं तर नुसतं वातावरण झालं, पण पाऊस तर काय अजून येईना. शिवात्मजा पण वाट बघते, ती काय घरात पण येत नाही आता. तर चला मग, तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला ते मला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. Thanks for watching. Bye bye कर शिव.
बाय.
बाय.